संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा.
मत्स्य, कच्छ, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम आणि आता आपल्याला कृष्ण अवतार बघायचा आहे. बौद्ध कलकी आणखीन होणार. आणि एवढं पाप वाढलं एवढं, याच पृथ्वीनं काय केलं, गाईचं रूप घेतलं, वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मापाशी जाय आणि नेत्री वाहेत तो हे सांगत असे रडायला लागले. सांगितलं राहिले यज्ञ मोडिले कीर्तन पळाले ब्राह्मण दैत्य भेन्ने. सांगितलं हे डिपार्टमेंट खाता आपल्याकडे नाही. मग काय करावं लागतं, जो जगाचा विश्वाचा चालक मालक हे आपल्याला त्याच्याकडे जावं लागतं. कोण? म्या बोलविला वेदू बोले, म्या चालविला सूर्य चाले, म्या हलविला प्राण हाले, तो जगाते चाली येता जेने हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थपिले, 21 स्वर्गात ते धरिले, सत्ता मात्र आपुल्या तुझी सत्तेने वेदाशी बोलणे. चाले हे शरीर कोणाच्या सत्ते, त्याच्याकडे आपल्याला जावं लागतं. मग सगळेच आपले इंद्रिय चंद्र असल देवादिदेव महादेव सगळे गेले. आता मोठ्या माणसाकडे जायचं डायरेक्ट जात येत नाही. गणेश भाऊ अपॉइंटमेंट घ्यावं लागते, बरोबर आहे ना दाजी? नवीन आलेली मंडळी अपॉइंटमेंट घ्यावं लागते ना. तर त्या काळात अपॉइंटमेंट कोणती होती? श्री अनंता मधुसूदन पद्मनाभा नारायण जगव्यापका जनार्दना आनंदगणा आविदेश सकळ देव कृपाळू आज केशव महानंदा आणि त्याच टायमाला आकाशवाणी झाली. आता आकाशाची वाणी सांगे सकळाशी आणि तळमळ मनाशी करू नका. देवकीच्या गर्भा येईल भगवान आणि रक्षील ब्राह्मण गाय भक्ता. प्रत्येकाला जसे त्याचे काम वाटून दिले. कोणी गोपाळ व्हा, कोणी गोपिका व्हा. आणि लक्ष्मी मातेला सांगितलं तुम्ही कौंडलीपुरात जा. आता शेष भगवंताला विनंती करताय, शेष प्रती बोले लक्ष्मीचा वर आणि चला अवतार घेऊ. आता सांगितलं आपलं जमत नाही का? म्हणजे मागच्या अवतारात मी लक्ष्मण होतो. त्या अरण्यात वनवासात चालताना कुठे चहाचा मिळ नाही, कुठं चालता चालता अंसरगावचा सप्ताह लागला नाही, आपलं जमत नाही बा. आणि त्यावेळेस लहान होता, सेवा करणं आद्य करतय होतं. आता आता तू वडील होय बा सर्वज्ञ आणि पाळीन मी आज्ञा तुझे वारे.
आता तू मोठा होय, मी लहान होतो. कधी कधी लहान बी व्हायचं शिकलं पाहिजे बरं का. हा, कायमच मोठं राहून जमत नसतं, लहान होण्यात बी आनंद वेगळा राहत असतो कधी कधी. आणि पण आपल्याला आता अवतार घ्यावा लागतो. इकडे वरात निघाली, कंसाची बहीण देवकी वसुदेवासोबत विवाह, आणि स्वतः कोण होतं रथ चालवायला? कंस. आणि डीजे होता समोर. समजा गावात मी आलोय जोरात आधीर झालो या, झालं झिंग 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 झिंग. असं नव्हता वा, हा असं नव्हतं तेव्हा, त्या वा गुरुजी, हा असं झिंगाटन ते काहीच नव्हतं. आणि परत एकदा आकाशवाणी झाली, आकाशाची वाणी सांगत तसे कंसा आणि माने हा भरोसा बोलण्याचा. याच्या पोटी जो आठवा येणार तुझा वध करणार आहे असं म्हणणार. खडग घेतलं, घेऊन या खडग माराया धावला आणि हात तू धरियला वसुदेवे. सांगितलं देवा, वसुदेवाने हात धरला, सांगितलं अरे तुझ्यासारख्याला ही स्त्री भरून हात ते शोभत नाही, तुझ्यासारख्या महान राजाला तुला कोणापासून धोका आहे? आमच्या पुत्रापासून ना, मग एक कर, आम्हाला बंदी शाळेत ठेव, जो काही मुलगा जन्माला येईल तुझ्या स्वाधीन केल्या जाईल. असं करता बंदी शाळेत सांगितल्याप्रमाणे पहिलाही मुलगा जन्माला आला आणि पहिला मुलगा जन्माला आला आणि कंसाकडे घेऊन गेले. पण कंसाने सांगितलं मला याच्यापासून भीती नाही, मग कोणापासून? आठव्यापासून, याला माघारी घेऊन जा. पण माघारी जात असताना नारद महर्षी भेटले. माहिती होतं याचा पापाचा घडा भरायचा ना, आताच आपल्याला चान्स आहे. पुण्य सारावया भेटे देवऋषी आणि वधी बाळकाशी ठेवू नको, याच्यापैकी एकही ठेवू नको. मग पहिलाही मारला, दुसराही मारला, तिसराही मारला, चौथा मारला, पाचवा मारला, साही मारले दुराचारी, सातवा योग मायने जीर्ण, आणि आठवा ज्याची तुम्ही आपण आठवण करतो सप्ताहामध्ये आठव्या दिवशी तो आठवा, ज्याची तिथी अष्टमी, ज्याचा अवतार आठवा आणि जन्माला येतो त्याही वेळेस 8 वर्षाचा.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हळूहळू या, हळूहळू या, हळूहळू या, हळूहळू.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
दोन खुर्च्या ना, खुर्च्या दोन दोन खुर्च्या समोर करा ना.
श्री कृष्ण गोविंद हरे
आणि 8 वर्षाची मूर्ती म्हणून प्रगट झाली. अयोनी संभव नोहे काही श्रमे आणि नाम याचा स्वामी प्रगटला. जीवाचा होतो जन्म, देवाचा होतो तो अवतार. गोपाल कृष्ण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की. आणि तेवढ्यामध्ये सांगितलं देवकी मातेनं, अरे 8 वर्षाचा कोण म्हणून आंचलगावमध्ये तू माझाच म्हणून, अरे लहान होय, बरं लहान झाला तर इतका लहान जसा आयुष्य ठेवायचा होता, अरे मापात. आणि असं थांबून घ्या, थांबून घ्या तिथं. राजस सुकुमार आणि देवकी माता जवळ घेतला अंतकरणाला कवटला, सोडा सोडा मिठी लपवा लपवा जगजेठे, जनी कंसाशी कळेल माझ्या बाळाशी मारेल. भीती वाटायला लागली आणि सांगितलं तुम्हाला माझी इथं भीती वाटते ना, मला इथून उचला कुठं घेऊन जा.
नंदाच्या
एकदा अगदी महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध झाकीवाले नारायण महाराज. आणि खरं तर भाग्य तुमचं नंदबाबा आणि यशोदा मैया हे स्वरूप तुम्हाला या भागवत कथेच्या माध्यमातून प्राप्त झालं. तुमचं खरं तर भाग्य आहे. टाळी वाजा एकदा त्यांच्याकरता सुद्धा. वा. आज
बाकीचे संस्थेच्या पार्टीचे का? सर्वांनी पावले का?
पाठीमाग तरुण मंडळी सगळ्यांनी पावले घ्या, पाठीमाग सगळे.
किती
म्हणजे पावल्या घ्या, पावल्या कमीत कमी. पाठीमाग महिला मंडळ सगळ्यांनी पावल्या घ्या, पावल्या घ्या. कृष्णाचा आनंद नाही तुम्हाला. हा हा खूप पाठीमाग सगळे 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 आनंद घ्या. या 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 आनंद घ्या. महिला मंडळ सुद्धा आनंद घ्या. पाठीमाग
सर्वांनी
चला चला.
तुम्ही.
हळू हळू हलवा ग सोन्याचा पाळणा, हळू हळू हलवा ग सोन्याचा पाळणा.
हळू हळू
पाळण्यात झोपला कान्हा, पाळण्यात झोपला कान्हा, दिसतो किती छान, दिसतो किती छान. हळू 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 हळू
हळू हळू
हळू हळू हळू हळू
हळू हळू हळू
टाळी वाजवा.
वा, वेणुनाथ गुरुजी करता टाळी वाजा गडे, क्या बात. एक गवळण आत गेली का गर्दीची एवढी झाली, एक गवळण आत गेली बाहेर आली का दुसरीने विचारावं कसा होता कृष्णा, तिनं लगेच सांगावं पाहिला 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 नंदाचा. आणि दुसरी बाहेर आली तिने विचारावं कसा होता कृष्णा, चाहूल लागले ना कृष्णाला पाहायचे, सांगितलं सावळा देखला नंदाचा. आणि तिसरी बाहेर आले सावळे पर. आणि चौथी बाहेर आली, त्याला पाहिलं ना हरपूनच गेले. या कोळ माझे गेले हरपोनी, हरपून गेले. मी त्याला पाहिलं आणि हरपून गेले. असं कितीतरी.